नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि बालमित्रांनो, आज अकरा जून अर्थात साने गुरुजी यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने त्यांच्या आठवणींना उजाळा म्हणून मी एक बालकथा सांगू इच्छिते. इयत्ता तिसरीमध्ये शिकणारा आमचा दादू, त्याचा अठ्ठावीस मार्चला वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त मी त्याला खेळणी देण्याऐवजी त्याला साने गुरुजींचं श्यामची आई हे पुस्तक भेट दिले. पण पुस्तक मराठी दिल्याने दादू थोडासा नाराजच झाला. आजीनं हे काय आणलंय म्हटल्यासारखं, कारण तो होता इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी, मराठी थोडं कमकुवतच. त्याला मी म्हटलं, दादू तुला मी दर रविवारी एक मराठी कथा सांगेन बरं. मग मात्र स्वारी खुश झाली आणि माझ्या आजीने मला श्यामची आई हे पुस्तक भेट दिलं म्हणून सर्वांना सांगत सुटला. साने गुरुजींचे संस्कारमय नि सदाबहार पुस्तक श्यामची आई. मित्रांनो, माणूस एक वेळ अन्न पाण्या वाचून राहू शकेल, पण प्रेमा वाचून राहू शकत नाही बरं. ही गुरुजींची प्रेमाची भूक त्यांच्या आईने उत्पन्न केलेली होती. आईनं माणसाबरोबर माणसासारखं प्रेमानं वागावं, प्रेमानं बोलावं, माणसावर प्रेम करावं, इतकंच नव्हे तर गाई गुरांच्यावरती प्रेम करावं, प्राणी मात्रावरती दया करावी, फुलपाखरांच्यावर दया करावी, इतकं श्यामच्या आईनं श्यामवरती बिंबवलं. अत्यंत दारिद्र्य अवस्थेत अठरा विश्व दारिद्र्य असताना तोंडातून ब्र शब्द न काढता शक्यतो आपलं काम मनापासून करत राहावं. तिने कोंड्याचा मांडा करून आयुष्य काढले, पण लाचारी न पत्करता स्वाभिमानाने जगली. ती फक्त श्यामचीच आई होती असं नाही, तर ती होती साऱ्या जगाची आई. तेव्हा या आईला, तिच्या कर्तृत्वाला सलाम नि साने गुरुजींना लाख लाख प्रणाम. धन्यवाद.